मुख्य प्रवाहात आणण्याची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. त्यांच्या आरक्षणाच्या मुद्द्यासोबत त्यांनी मुस्लिम समाजाला सुद्धा बरोबर घेण्याची घोषणा केल्यानंतर मुस्लिम समाजामध्ये एक नवचैतन्य निर्माण झालं आणि ज्या ज्या राजकीय पक्षांना मुस्लिम समाजाने मतं दिली पण ते काही बोलत नसल्यामुळे त्यांच्यामध्ये एक नाराजीचा सूर आहे आणि मुस्लिम समाज पूर्णपणे अपयशी असा झालेला आहे, निराश झालेला आहे. पण मनोज जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीने घोषणा केल्यानंतर मुस्लिम समाजामध्ये एक चैतन्य निर्माण झालं की महाराष्ट्रामध्ये एक छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा मुस्लिम समाजाला सोबत घेऊन जातोय, म्हणून ह्या भूमिकेला तमाम महाराष्ट्रातला मुस्लिम समाज ज्या ज्या जिल्ह्यामध्ये त्यांच्या रॅली जाते तिथं त्यांचं स्वागत करतो आणि त्यांच्या रॅलीला जाहीर पाठिंबासुद्धा देतो आणि आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
तुम्ही पत्रामध्ये नमूद केल्यानंतर की अनेक राजकीय लोक आम्हाला सोबत घेत नाही. का असं का म्हणजे असं तुम्हाला का वाटतं?
आम्हाला असं वाटतं की ते जाणीवपूर्वक आम्हाला टाळतात आणि फक्त निवडणूक आली की आमच्यासोबत बोलतात, आमच्या मेळावे घेतात, पण आम्हाला मुख्य प्रवाहात आणत नाही आहेत. आणि ते जाणीवपूर्वक विधानसभा ज्यावेळेस सभेमध्ये जातात त्यावेळेस आमच्या संदर्भामध्ये, मुस्लिम समाजाच्या संदर्भामध्ये एक शब्दसुद्धा काढत नाही आहेत. त्यामुळं आम्हाला आता यांचा वीट आलेला आहे. म्हणून येणाऱ्या निवडणुकीतसुद्धा मुस्लिम समाज चांगलाच विचार करणार आहे आणि चांगला जो जो व्यक्ती मुस्लिम समाजाला सोबत घेऊन जाणार असेल त्याच्या पाठीशी मुस्लिम समाज ठामपणे उभा आहे.
जसे मनोज जरांगे पाटील मराठा समाजाचे मास लीडर आहेत, तसे येणाऱ्या काळामध्ये मुस्लिम समाजाचा कोण मास लीडर आम्हाला बघायला भेटेल?
प्रयत्न होतोय मुस्लिम समाजाला, पण मुस्लिम समाजाचा कोणी लीडर जर पुढे येण्याचा प्रयत्न केला तर त्याला जाणीवपूर्वक टार्गेट केलं जातं आणि त्याची चळवळ बंद केली जाते आणि हे सगळेजण त्यावेळेस एक होतात आणि मग मुस्लिम समाजाचे लिडरशिप होऊन देत नाही. परंतु त्यातून पण आमच्यासारखे एक समाज फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर काम करणारे जे कार्यकर्ते आहेत ते नक्कीच चळवळीमध्ये पुढे येऊन मुस्लिम समाजाचं नेतृत्व करतील.